नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या पुरंदावडे सदाशिवनगर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूरचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, आज टोटल सात सेमी असतील, कारण की भावांनो, आज पन्नास गट झाले आहेत. दोन सामन्यातल्या गाड्या म्हणजे अशा बावन्न गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या. टोटल सेमी असतील सात. पहिल्या ज्या चार सेमी आहेत त्या सात सात गाड्या असतील, नंतरच्या तीन सेमी आहेत ते आठ आठ गाड्या असतील. तर प भावांनो, आपला बकासूरचा सेमी क्रमांक किती? तुम्हाला बकासूरचा पायरा माहिती आहे, पी एस I पाय पालवे साहेबांचा नंद्यासोबत. ही गाडी गट क्रमांक तीनमध्ये पळाली होती, गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर भावांनो, बकासूर आणि नंद्याचा सेमी क्रमांक किती? सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावर, सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सहावर बकासूर आणि नंद्याची गाडी आपल्याला पलताना दिसणार आहे. त्यामुळे जास्त काही सेमीची वाट पाहावी लागणार नाही, सेमी क्रमांक तीनची वाट पाहावी लागेल, कारण त्यात आपला सर्वांचा लाडका देव बकासूर पळणार आहे. नक्कीच बेस्ट ऑफ लक सेमी क्रमांक तीनसाठी बकासूरला आणि नंद्याला. धन्यवाद भावांनो.